Sahyadri Bulletin, Media Partner, Nagar Sahyadri, associated by Sahyadri Publication.
नमस्कार, मी प्रिया. आपण पाहताय News 24 Sahyadri. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात तुमचं स्वागत. राष्ट्रवादी शरद पवार गटाचे आमदार रोहित पवार यांच्या ईडी चौकशी विरोधात राज्यभरात राष्ट्रवादी काँग्रेसकडून आंदोलन केले जात आहेत. बुलढाणा जिल्ह्यातील राष्ट्रवादी काँग्रेसच्या वतीने रोहित पवार यांच्या ईडी चौकशी विरोधात सरकारचा निषेध केला जात आहे. बुलढाणा जिल्हाधिकारी कार्यालयासमोर राष्ट्रवादी शरद पवार गटाकडून हे आंदोलन केलं जात आहे. सरकारी यंत्रणांचा वापर करून भाजप विरोधी पक्षांच्या नेत्यांवर दबाव आणण्याचा प्रयत्न करत असल्याचा आरोपही यावेळी करण्यात आला आहे. मुदखेड तालुक्यातील निवघा येथील शेतकऱ्यांनी शेतामध्ये कोथिंबीरीची लागवड केली आहे. मात्र कोथिंबीरीला सध्या बाजारपेठेत योग्य भाव मिळत नसल्याने व लागवड खर्च देखील मिळत नसल्याने या शेतकऱ्यांनी 1.5 एकर क्षेत्रातील कोथिंबीर पिकात आपली पाळीव जनावरे चारायला सोडली आहेत. कोथिंबीरीला योग्य भाव मिळावा अशी अपेक्षा शेतकऱ्यांनी व्यक्त केली आहे. शिंदे गटाचे आमदार संजय गायकवाड यांनी राष्ट्रवादीचे नेते छगन भुजबळ यांच्यावर जोरदार टीका केली. छगन भुजबळ यांच्या कमरेत लात मारून त्यांना मंत्रिमंडळातून बाहेर काढा असे आवाहन मुख्यमंत्री एकनाथ शिंदेंकडे करत त्यांनी भुजबळांवर टीकास्त्र सोडले होते. त्यांच्या या वक्तव्याचा भुजबळांनी चांगला समाचार घेतला आहे. गायकवाडांची भाषा योग्य नाही, पण मला त्यांना एवढं सांगायचं की तुम्ही ज्या शिवसेनेत शिकला त्या इन्स्टिट्यूटमध्ये मी सिनियर प्रोफेसर होतो, असं शब्दात भुजबळ यांनी संजय गायकवाड यांना इशारा दिला. सामाजिक कार्यकर्ता अंजली दमानिया यांनी एक ट्विट केलं आणि राजकीय वर्तुळात एकच खळबळ उडाली. राज्याचे अन्न व नागरी पुरवठा मंत्री आणि राष्ट्रवादी अजित पवार गटाचे नेते छगन भुजबळ हे भाजपच्या वाटेवर आहेत का, असा सवाल अंजली दमानिया यांनी विचारला. अंजली दमानिया यांनी हे ट्विट करताना राजकीय वर्तुळात चर्चा सुरू झाली की छगन भुजबळ खरंच भाजपच्या वाटेवर आहेत का? दमानिया यांच्या या ट्विटवर आता खुद्द मंत्री छगन भुजबळ यांनी प्रत्युत्तर दिलंय. त्यांच्या या ट्विटला आता खुद्द मंत्री छगन भुजबळ यांनी उत्तर देतच म्हणाले, भाजपकडून कसलीही ऑफर आलेली नाही, असं छगन भुजबळ यांनी स्पष्ट केलंय. महाराष्ट्रात काँग्रेसला नुकताच मोठा झटका बसला होता. माजी केंद्रीय मंत्री मिलिंद देवरा यांनी 55 वर्षापासून काँग्रेसशी असलेले नाते संपुष्टात आणले होते. एकनाथ शिंदे यांच्या शिवसेनेत ते नुकतेच दाखल झालेत. त्यानंतर काँग्रेसला आणखीन एक धक्का बसणार आहे. वांद्रे पूर्वेतील माजी आमदार बाबा सिद्दीकी सुद्धा आता काँग्रेसचे साथ सोडण्याच्या तयारीत असल्याची चर्चा सुरू झाली आहे. बाबा सिद्दीकी अजित पवार गटाच्या संपर्कात आहेत. बुधवारी रात्री बाबा सिद्दीकी आणि त्यांचा मुलगा जिशान यांनी अजित पवार यांची भेट घेतली. त्यामुळे आता मिलिंद देवरा यांच्या पाठोपाठ बाबा सिद्दीकी यांच्या रूपात काँग्रेसला दुसरा धक्का बसणार का, अशा चर्चा सुरू झाल्यात.
सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात घेऊया छोटीशी विश्रांती.
रोखठोक पत्रकारिता, निर्भीड बाणा आणि कणखर भूमिका, महाराष्ट्राचा सखा, सत्याचा पाठीराखा, शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 Sahyadri.
विश्रांतीनंतर तुमचं पुन्हा एकदा स्वागत. पाहूयात पुढील Batamya. कर्मयोगी संत शुकोदाय महाराजांनी बुलढाणा जिल्ह्यातील हिवरा आश्रम येथे स्थापित केलेल्या विवेकानंद आश्रमाच्या वतीने स्वामी विवेकानंद जयंतीनिमित्त विवेकानंद जन्मोत्सव सोहळा दरवर्षी साजरा करण्यात येते. यामध्ये लाखो भाविकांसाठी या महाप्रसाद तयारीचा 2 दिवसांपासून सुरू असते. तसेच 100 ट्रॅक्टरद्वारे राज्यभरातून आलेल्या लाखो भाविकांना 3000 स्वयंपाकीच्या मदतीने शिस्तबद्ध पद्धतीने महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार. तर तब्बल 2 लाख भाविकांना एकाच पंक्तीत महाप्रसादाचं वितरण केलं जात आहे. यामध्ये तब्बल 151 क्विंटल पुरी व 105 किलो वांग्याची प्रसिद्ध असलेली भाजी या महाप्रसादाचे वितरण करण्यात येणार आहे. शेवटच्या दिवशी 40 एकरात 50 महापंगत हजारो स्वयंपाकाच्या माध्यमातून सामाजिक एकोपा जपणाऱ्या या महापंगतीची नोंद गिनीज बुक ऑफ वर्ल्ड रेकॉर्डमध्ये नोंद घ्यावी अशी मागणी भाविक करत आहेत. फलटण येथील उसाच्या फडात गर्भलिंग निदान करणारे डॉक्टर तसेच चाचणीनंतर गर्भवती महिलेचा गर्भपात करणाऱ्या डॉक्टराचे नाव वाई पोलिसांच्या तपासात निष्पन्न झाले असून या प्रकरणात सोलापूर जिल्ह्यातील माळशिरसचे कनेक्शन समोर आले आहे. संबंधित एका डॉक्टरने अटकपूर्व जामिनासाठी न्यायालयात धाव घेतली असून त्यांना अटक करण्यासाठी वाई पोलिसांचे पथक त्यांच्या मागावर आहेत. लवकरच त्यांना अटक केली जाईल असे तपासी अधिकाऱ्यांनी बोलताना सांगितले. केंद्रीय अर्थमंत्री निर्मला सीतारामन यांनी गुरुवारी महिलांच्या बाबतीत दिलासा देणाऱ्या 2 मोठ्या घोषणा केल्यात. महिला सक्षमीकरणाला बळकट देण्यासाठी सीतारामन यांनी लखपती दीदी योजनेचा विस्तार करण्याची घोषणा केली आहे. पाडळसे प्रकल्पाच्या माध्यमातून अमळनेर व परिसरात आर्थिक सुबत्ता येणार आहे. प्रकल्पाच्या कामांसाठी 4890 कोटींची सुधारित प्रशासकीय मान्यता शासनाने दिली आहे. 7 उपसिंचन योजनेचे काम सुरू करण्यासाठी केंद्रीय मदत मिळणार आहे. जून 2025 पर्यंत पाणी अडवण्याचे नियोजन आहे. या प्रकल्पाच्या कामांसाठी केंद्र शासनाची मदत घेऊन निधी कमी पडू दिला जाणार नाही अशी ग्वाही राज्याचे उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी दिली आहे. समृद्धी महामार्गावरील वाशिमच्या कारंजाजवळ अपघात झाला. नागपूरहून जाणाऱ्या एका खासगी बसला ट्रकने जोरदार धडक दिली. यामध्ये बसमधल्या 16 ते 17 प्रवासी जखमी झाल्याचं माहिती समोर आली आहे. हा अपघात 1 फेब्रुवारीच्या रात्री 1 ते 1:30 वाजेच्या सुमारास झाला आहे. सह्याद्री बुलेटिन बातमीपत्रात इथंच थांबतोय. मात्र तुम्ही पाहत राहा News 24 सह्याद्री.
शब्दांचं सामर्थ्य, विश्वसनीयतेची उंची, News 24 सह्याद्री.